नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौप्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 30 सप्टेंबर 2025. आज शारदीय नवरात्रीचा नववा दिवस. आजच्या दिवशी सर्वत्र देवी दुर्गा मातेची सिद्धिदात्री या रूपामध्ये पूजा केली जाते. आजचा शुभ रंग आहे गुलाबी. या गुलाबी रंगावर आधारित मी माझ्या आठोळी आपल्यासमोर सादर करते. प्रसन्न हास्य वदनी खुलते, प्रसन्न हास्य वदनी खुलते, सिद्धिदात्री मांगल्य देते. प्रसन्न हास्य वदनी खुलते, सिद्धिदात्री मांगल्य देते. डोळ्यात गुलाबी स्वप्न देऊनी, डोळ्यात गुलाबी स्वप्न देऊनी, कमलासिनी अष्टसिद्धी देते, कमलासिनी अष्टसिद्धी देते. प्रेम आपुलकी निरागसता, प्रेम आपुलकी निरागसता, अर्थ गुलाबी रंगाचा, आनंदमयी मयी आयुष्य सांगते, आनंदमयी आयुष्य सांगते, सिद्धिदात्री जगण्याचा, सिद्धिदात्री जगण्याचा. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा समूहाच्या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करावे. धन्यवाद.